शेतकरी कुटुंबातल्या मुलांना लहानपणी फार वेगळी कामं करायला लागतात. यातली काही शेतीसंबंधीची कामं आपल्या वाटेला आली होती की नाही काही?
असं आहे की तसं माझं घर मोठं होतं खूप, कुटुंब मोठं, बरेच जण शिकायला बाहेर होते, पण काही जबाबदाऱ्या वाटून दिलेल्या असायच्या. माझ्यावर प्रामुख्यानं दोन तीन जबाबदाऱ्या असायच्या.
काय?
एक तर आठवड्याचा बाजार करायचा आणि त्यानंतर शेतामध्ये ज्या काही गोष्टी पिकायच्या आणि ज्याची विक्री करण्याची गरज आहे त्याची विक्री करायची.
बर.
उदाहरणार्थ आमच्या घरी त्यावेळेला केळीची बाग होती, भाजीपाला असायचा, द्राक्ष असायची, द्राक्षाची बाग होती. आता ही द्राक्ष, केळी, भाजीपाला हा मला दोन आठवड्यातनं विक्री करण्याची जबाबदारी माझ्यावर असायची. म्हणजे बुधवारी वालचंदनगरला आठवड्याचा बाजार असायचा, त्यामुळे बैलगाडीतून हा सगळा माल घेऊन वालचंदनगरला जायचा आणि रविवारी दौंडला बाजार असायचा. तर दौंडला सकाळच्या रेल्वेने किंवा आदल्या दिवशी रात्रीच्या रेल्वेने जाणं आणि तिथं दिवसभर विक्री करून परत येणं, हा एक कामाचा भाग माझ्यावर असायचा.